मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak news. Satpur M I D C कार्यालयासमोर संबंधित अधिकाऱ्यांविरोधात अंत्ययात्रा तसेच बांगड्यांचा आहेर देत आंदोलन. सातपूर व अंबड एम I D सीतील अतिक्रमणाविरोधात सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांच्या वतीने सातपूर एम I D C कार्यालयासमोर संबंधित अधिकाऱ्यांविरोधात अंत्ययात्रा तसेच बांगड्यांचा आहेर देत आंदोलन करण्यात आले. सातपूर अंबड एम I D सीतील एकशे तीस कंपनी मालकांनी बेकायदेशीरपणे अतिक्रमण केल्याने या वसाहतीमध्ये नवे उद्योग तसेच विस्तारीकरणाला जागा शिल्लक राहिलेली नाही. जिल्ह्याच्या अँकर इंडस्ट्रीज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या प्रमुख वसाहतींचा अतिक्रमणाने श्वास कोंडला असून नव्या गुंतवणुकीला देखील खीळ बसली आहे. एम I D सीतील अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने हा सर्व प्रकार सुरू असून जिल्ह्याच्या औद्योगिक विकासासाठी अतिक्रमण विरोधात लढा देणे गरजेचे आहे. यापूर्वी अतिक्रमण हटवण्यासाठी एकोणावीस दिवसाचे उपोषण आणि ठिय्या आंदोलन केले होते, मात्र भ्रष्ट यंत्रणा काही जागी झाली नाही. आता पुन्हा अधिकाऱ्यांना जागे करण्यासाठी प्रतिकात्मक तिरडी अंत्ययात्रा तसेच बांगड्यांचा आहेर आंदोलन करीत आहे. पुढील दहा दिवसात सातपूर अंबड एम I D सीतील अतिक्रमण काढले नाही तर एक मे रोजी कामगार दिनाच्या दिवशी अधिकाऱ्यांविरोधात मुंडन आंदोलन करण्याचा थेट इशारा सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांनी दिला आहे.
ते झेंड्यावर घ्या, एकीकडे एकीकडे घ्या.
झेंडावाला एक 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 मध्ये आपल्याला फक्त त्यांनी एक मोठं आश्वासन दिलेलं होतं, एक दीड महिन्याच्या साठी आम्हाला वेळ द्या. एक दीड महिना होऊन गेला आणि हे लोक कुठंहीच आजपर्यंत यांच्या वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कागदपत्र पोचवत नाही. ते त्यांच्या दर्जेतच ठेवतात आणि त्यांच्या वसुलीसाठी एक धाक दाखवण्यासाठी उद्योजक यांना फक्त दाखवतात आणि धाक दाखवून पैशाची वसुली करतात. त्यासाठी आपल्या अतिक्रमण काढण्यासाठी यांनी कुठलाही अजूनपर्यंत पर्याय काढलेला नाही.
आपण जे म्हणतात अनधिकृत अतिक्रमण आहे, नेमकं काय केलंय?
अतिक्रमण म्हणजे आज कुठल्याही कारखान्यामध्ये जाण्यासाठी ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड, जीवहानीसाठी सोडलेला जो मार्जिन स्पेस असतो तो सोडलेला नाही आहे. टोटल हा आशीर्वादाने सगळा पॅक केलेला आहे.
अशा एम I D सीतल्या किती कंपन्या आहे?
एकशे तीस कंपन्या आहे. उद्योजकांना, उद्योजक म्हणलं ना तर त्यांचा आणि माझा त्यांच्यासंग काहीच वाद नाही आहे. हा वाद आहे फक्त अतिक्रमणापुरता. अतिक्रमण त्यांनी काढावं, स्वतःहून काढलं तरी त्याची आनंदाची गोष्ट आहे. त्यांनी स्वतःहून काढलं तरी या भ्रष्ट अधिकाऱ्यांना एक रुपया त्यांना द्यायची गरज नाही.
उद्योजक उद्योजक आणि अधिकारी काही
संगमतानेच सगळं चालू आहे. यांची संगमतानेच गाठ चालू आहे. त्यांच्याकडं जागा अवेलेबल नाही आहे असं सांगून सगळा हा कारभार चालू आहे.
या आंदोलनानंतर देखील अतिक्रमण जर काढलं नाही तर पुढचं पावित्र्य काय असणार आहे?
महाराष्ट्र दिनाच्या दिवशी मी मुंडन आंदोलन करणार आहे. त्याची जागा, वेळ सगळं मी पत्रकार माध्यमातून सांगतो.
ओके. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.